जादू टोणयाचे पुस्तक. एकेकाळी एका जंगलाच्या मध्यभागी, ज्याच्या काठावर काही शेतकऱ्यांची घरं होती, तिथे एक राक्षस राहत होता. तो मोठा क्रूर आणि निर्दयी होता, पण त्याला त्याचं घर स्वच्छच आवडायचं. ग्रॉथ एक राक्षस. गावकऱ्यांनी त्याला एक पौराणिक प्राणी, एक लोककथा बनवून टाकले होते. गमतीची गोष्ट ही होती की ग्रॉथ हा स्वच्छतेची आवड असलेला एक आळशी राक्षस होता. त्याला त्याचं घर स्वच्छ आवडायचं, पण त्याला त्याचे हात घाण करून घ्यायचे नव्हते.
आह, आणखी एक दिवस आणि आणखी कोळ्याची जाळी काढावी लागतील, भांडी घासावी लागतील. काय वैताग आहे. मला आता स्वच्छ राहण्याच्या इच्छेचाच कंटाळा आलाय. मी सहसा शिकार, मासेमारी आणि विध्वंस करायला जातो. त्यामुळे घराची काळजी घेण्यासाठी मला कोणीतरी हवंय जो फरशी पुसेल, भांडी घासेल, दर आठवड्याला कपडे धुवेल. आणि मी एकसारखेच मोजे घालतोय पाच आठवड्यांपासून. घाणेरडापणा आहे.
मग तो बाहेर गेला. जवळच्याच एका गरीब शेतकऱ्याच्या घराजवळ गेला आणि जेव्हा त्याने पाहिलं की त्याची मुलं बाहेर येतायत, त्याने आपले मोठे हात पुढे करून त्यांना पकडलं आणि त्यांचं अपहरण करून त्यांना आपल्या गुहेत आणलं.
मला जाऊ दे, घाणेरड्या राक्षसा!
एला, काहीही बोलू नकोस. श्श्श, मी त्याचे डोळे पाहिलेत. तो नीच आहे. त्याला काय हवंय ते पाहूया. शांत रहा.
तुम्ही दोन्ही मुलं मेहनतीनं माझ्या घरातली कामं कराल. तुम्ही माझं घर नीटनेटकं ठेवाल आणि मी तुम्हाला जेवण देईन. पण जर तुम्ही पळून गेलात तर माझं पुढचं जेवण तुम्हीच असाल.
मग घाबरून दोन्ही मुलांनी होकार दिला आणि ते त्या राक्षसाच्या घरात आठवड्याभरासाठी कैद झाले. मग त्यांच्या लक्षात आलं की राक्षस दर संध्याकाळी शेकोटीजवळच्या जमखान्याखालून एक पुस्तक काढायचा. ते काळजीपूर्वक वाचायचा आणि मग परत तिथेच ठेवून द्यायचा.
तर हा राक्षस नेहमी हे पुस्तक वाचत असतो काय? जादू टोणयाचं पुस्तक.
वा, मला खूप आश्चर्य वाटतंय की असं एक पुस्तक आहे जे राक्षस खरोखरच स्वतः वाचतो.
एला, हे आपलं तिकीट आहे. याच्या मार्फतच आपण इथून निघू शकतो. घाई कर, पुस्तक होतं तिथं ठेवून दे. तो आलाय.
मायलो आणि एलारा खूप हुशार मुलं होती.
जेव्हा कधी राक्षस बाहेर जायचा, ते पुस्तक वाचायचे आणि काही दिवसांनी त्यांनी काही जादूची मंत्रही शिकून घेतली.
एला, आपल्याला इथून पळून जावंच लागेल. मला काही मंत्रांवर विश्वास आहे. आणि आता खूप झालं. तू जेव्हा स्वयंपाकाच्या ओट्याजवळ भांडी घासत असतेस तेव्हा मला खूप वाईट वाटतं.
ओह, तुला खात्री आहे का? तुला मंत्र कसा म्हणायचा हे माहितीये?
हो, याची माहिती काढायचा एकच मार्ग आहे. चल जाऊया. आपण तो राक्षस यायच्या आधी जाऊया.
थांब, एकच सेकंद. फर आणि फांग, चपळ आणि धूर्त, आता बना. अ, अ, जाऊ दे.
मग ते दोघे भाऊ बहीण घराबाहेर पळाले. ते जंगलामध्ये गेले. ते खूप शूर होते, पण त्यांना माहिती नव्हतं की राक्षसाशी लढायला काय करावं लागेल. अचानक क्लारा म्हणाली,
मायलो, मला वाटतं आपला कोणीतरी पाठलाग करतंय. अरे नाही, राक्षस आपला पाठलाग करतोय.
राक्षस रागात त्यांचा पाठलाग करत होता आणि त्याला मुलांना पकडायचं होतं. तो त्याच्या लांब पायांनी लवकरच त्यांना पकडेल यात शंकाच नव्हती. जसा राक्षस त्यांच्या जवळ आला, मायलो पहिला मंत्र म्हणाला.
स्फटिक थेंब आणि सूर्यप्रकाश वाहो, वाहती कुजबूज, चंद्रप्रकाशाचा प्रवाह, एक अशी शांतता, एक असा भाला, एक डबके, एक छोटा मासा, हृदय एकमेकांना वाटा.
मग तो एका डबक्यात रूपांतरित झाला आणि त्याची बहीण एका माशात. जेव्हा राक्षस तिथे आला तेव्हा जे घडलं ते पाहून तो चिडला
माझ्याकडे आता गळ असायला हवा होता. अरे दोन्ही फाजील मुलांनो, थांबा, मी गळ आणूपर्यंत थांबा, मग मी तुम्हाला अद्दल घडवेन.
आणि मग तो तिथून निघून गेला. राक्षस निघून गेल्यानंतर काही क्षणातच दोन्ही मुलं आपल्या मूळ रूपात परतली आणि त्यांनी पुन्हा पळायला सुरुवात केली. पण राक्षस त्यांचा पाठलाग सोडत नव्हता आणि तो त्यांना पकडणारच होता. इतक्यात तो मुलगा दुसरा मंत्र म्हणाला.
दगड आणि कापडी फळा, प्रकाश आणि छटा, एक ढाल, एक सुरक्षा, कुजबुजलेली इच्छा आणि रंगांची करुणा. थडगं बनव मला आणि हिला त्यावरील परीचं चित्र.
तो चमत्कारिकपणे थडग्यात रूपांतरित झाला आणि त्याची बहीण त्याच्या भिंतीवरील परीच चित्र झाली. राक्षसाला रागात थडग्याला लाथ मारायला आवडले असते, पण तो यापेक्षाही काहीतरी भयंकर करणार होता. परीचं चित्र ही पटकन केलेली छोटीशी युक्ती होती, जी खूप चपखल होती. राक्षसाला याचा राग आला.
अरे तुम्ही दोघं, आता तुम्ही माझ्या डोक्यात जाताय. माझा राग काय आहे ते मी तुम्हाला दाखवणारच. तुम्हाला काय वाटतं की तुम्ही माझे मंत्र माझ्याच विरुद्ध वापराल? परीचं चित्र ही चांगली युक्ती होती हो, पण माहितीये का, अचानक लागलेली आग कुठल्याही प्रकारची भिंत जाळू शकते. तुम्ही कुठेच जाऊ शकत नाही.
आता मी जाऊन तुम्हाला जाळायला लाकडं आणि तेल घेऊन येतो.
राक्षस त्यांना जाळायला लाकडं आणि तेल आणायला निघून गेला.
तो गेला का? एला, तो राक्षस गेला का ग? मला काही दिसत नाहीये.
हो, तो आत्ताच गेलाय. लाकडं आणि तेल आणायला गेलाय. मायलो, तो कधीही येईल. आपण लवकरात लवकर इथून पळायला पाहिजे.
हो, मला माहितीये. आपण दोघे आता थोडक्यात बचावलोय.
जादूने मुलांवर परिणाम केला आणि रूपांतरण त्यांना थकवणारं होतं. स्वरूप बदलून आकार टिकवण्यासाठी त्यांना शक्तीची गरज होती. मुलं पुन्हा पळाली. ते पळत होते, नुसते पळत होते. त्यांना त्यांचे पाय जाणवत नव्हते. त्यांना धापा लागल्या आणि ते अशक्त झाले.
चल एलारा, उठ ना, आपण घराजवळ पोहोचलोय.
मायलो, मी आता एक पाऊलही चालू शकणार नाही. मी थकले रे आता. आणि तो राक्षस, तो आपल्याला खाऊन टाकेल. पण मी खरंच खूप थकले.
तिकडे बघ एलारा, तिकडे आकाशाकडे बघ. तुला तो धूर दिसतोय ना? तो एका धुराड्यातून येतोय. तुला माहितीये का याचा अर्थ काय आहे? आपण मनुष्यवस्तीजवळ आहोत. उठ माझ्या धाकट्या ब- बहिणी, मी तुला असं हरू देणार नाही.
थोडं थांब. उह, मला मला माझी शक्ती पुन्हा एकवटू दे.
घाई केलीस तर बरं होईल एला. ठीक आहे, एक मिनिट घे.
मायलो थोडासा पुढे गेला, जिकडून धूर येत होता त्या दिशेने. एलाराने आपला खिसा तपासला आणि तिने खिशातून जादू टोण्याच्या पुस्तकातून फाडून आणलेल्या मंत्राचे पान बाहेर काढले. तो कागद भिजला होता आणि खराब झाला होता.
फर आणि फर आणि फांग, चपळ आणि धूर्त, आता बना कपटी मन, झुडपी शेपूट. आणि मी बनले. मला हे वाचताही येत नाहीये, याला काय म्हणतात? ठीक आहे मायलो, तो राक्षस इथे यायच्या आधी आपण इथून पळून जाऊया.
मायलो त्याच्या बहिणीकडे वळला आणि त्याला खूप मोठा धक्का बसला. तो शक्तिशाली राक्षस त्यांच्यासमोर उभा होता. त्याच्या हातात बेड्या आणि मोठं जाळं होतं.
एलारा, अगं मागे बघ.
एलाराने वळून वर पाहिले तर तिला कुटीलपणे हसणारा राक्षस दिसला. पळायला जागा नव्हती. खेळ संपला होता. ग्रॉथने आपलं जाळं तिच्यावर टाकलं आणि त्याच क्षणी मायलो तिला वाचवायला पुढे आला. त्याने तिसरा मंत्र म्हटला.
सोन्याचा भुसा आणि सूर्याचा प्रकाश, कुजबूज छोटी दिसेनाशी झाली. हजारो घड्यांपैकी एक घडी सुगीमध्ये हरवली. न सांगितलेली कथा.
मुलाने चौथा मंत्र म्हटला आणि स्वतःला आणि आपल्या बहिणीला त्याने मक्याच्या दाण्यात रूपांतरित केले. जमिनीवर पडलेल्या हजारो दाण्यांमध्ये ते मिसळून गेले.
हे खूप अपमानजनक आहे. तुम्ही आता तुमचंच वाईट करून घेतलंय. तुम्हाला वाटतं की तुम्ही कपटी आहात आणि तुम्ही मला माझ्याच खेळात हरवाल. तुम्ही दोघं आता वाचणार नाही.
त्या भावंडांनी राक्षसाच्या अहंकाराला त्याच्या डोळ्यांसमोर वेसण घातली. मग त्यानेही एक जादूटोणा केला
कोंबडा कुकडू को, ज्वालेचे पंख, अंधाऱ्या पहाटे सगळ्यांना जाग कर. पाय आणि पंख, चौकस नजर, कोंबडा हो आणि आकाशाला स्पर्श कर.
आणि त्याबरोबरच राक्षस कोंबड्यामध्ये रूपांतरित झाला आणि त्याने सगळी मक्याची दाणे खायला सुरुवात केली. काय भयंकर संकट आहे हे.
एलारा, अगं तो इकडेच येतोय.
हो, मी बघितलं मायलो. मी इथे तुझ्या सोबतच आहे. खरं तर तो मलाच आधी खाऊन टाकेल.
तू अशा वेळी ही गंमत करू शकतेस, पण मला त्याची भीती वाटते. माझे मंत्र संपलेत. मला माफ कर.
श्श्श, मायलो, मला विचार करू दे. थांब, मला हे कोडं सोडवू दे.
आता जायची वेळ आली.
फर आणि फांग, चपळ आणि धूर्त. चपळ आणि धूर्त काय असतं?
मला नाही माहिती, नको विचारूस.
कोंबड्यामध्ये रूपांतरित झालेला राक्षस जसा मायलोकडे त्याला खायला आला तसाच एलाराने अगदी क्षणार्धात उच्चारण केलं.
फर आणि फांग, चपळ आणि धूर्त, कोल्हा बनव या आकाशाखाली. कपटी मन आणि झुडपासारखी शेपूट, असा कोल्हा बनव न चुकता.
तो कोंबडा त्यांना खायला येणार तेवढ्यात एलारा त्या मक्याच्या दाण्यांच्या ढिगातून एका कोल्ह्यात रूपांतरित होऊन उठली. तिने पटकन त्या कोंबड्यावर झडप घातली आणि त्याला जमिनीवर दाबलं. मग तिने त्याला धातूच्या पिंजऱ्यात अडकवलं आणि त्याला त्याच्या कोंबड्याच्या अवतारातच कायमस्वरूपी बंद करून टाकलं.
हा हा, हे मायलो, तुला माहितीये काय गंमत होईल? जर मी अशीच बोलकी कोल्हा बनून आपल्या घरी गेले तर आई बाबांना चक्कर येईल.
एलारा, तू खूप हुशार आहेस. तू आपल्या दोघांनाही वाचवलंस. आपल्याला त्या राक्षसाला घाबरायची गरज नाहीये.
या मंत्राचा उतारा कसा करायचा हे तू मला कधी सांगितलंच नाहीस.
हे अगदीच सोपं आहे. आता बघ, जनावरापासून चामड्यामध्ये, पंखांपासून हाडामध्ये माझं मूळ रूप आता मला परत हवंय.
एलारा या मंत्राने पुन्हा तिच्या मूळ रूपात आली आणि मायलोही त्याच्या मूळ रूपात आला. आता राक्षस गेला होता. आता दोन्ही भावंड सुरक्षित आणि सुखरूप होती.
एला, मला वाटतं आपण परत गेलं पाहिजे आणि ते जादू टोणयाचं पुस्तक आपल्या ताब्यात घेतलं पाहिजे. आपण हे सुनिश्चित केलं पाहिजे की इथून पुढे कोणाचंही अपहरण झालं नाही पाहिजे. मी गावकऱ्यांचं रक्षण केलं पाहिजे. पण मी हे एकटा नाही करू शकत.
मायलो, मला खूप भूक लागलीये. आपण आधी घरी जाऊया का? आणि अर्थातच, आपण कायम एकमेकांच्या पाठीशी आहोत. भावंड असतात कशासाठी?
मायलो आणि एलारा आपल्या शब्दाचे पक्के होते. ते आधी आपल्या घरी गेले, आपल्या आई वडिलांना भेटले आणि खरंच ते पुन्हा राक्षसाच्या घरी गेले जादू टोण्याचं पुस्तक घ्यायला.
अरे मायलो, तुला माहितीये मी काय विचार करतेय? कुणीही कोणाबद्दल नकारात्मक बोलू नये, चेष्टेतही. कारण शब्दांमध्ये एक जादुई ताकद असते. म्हणूनच तर मंत्र हे शब्दांचे बनलेले असतात.
वा एला, तू कधीतरी एखादं पुस्तक लिहिलं पाहिजेस.
आणि मग त्या भावंडांनी एकमेकांना आनंदी स्मितहास्याने पाहिलं आणि कायमचे आनंदात राहू लागले.